Preview.
Mumbai Pune एक्सप्रेसवेवर बोरघाट हद्दीत झालेल्या भीषण गॅस टँकर अपघातामुळं आज सलग दुसऱ्या दिवशीही वाहतुकीचा मोठा खोळंबा झालाय. पंधरा तास उलटूनही प्रोपोलिन गॅसची गळती थांबवण्यात यंत्रणांना पूर्णपणे अपयश आल्यानं मुंबईकडे जाणारा मार्ग अजूनही प्रभावित आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील बोरघाट टॅब हद्दीत मंगळवारी संध्याकाळी पाचच्या सुमारास एक गॅस टँकर पलटी झाला. या टँकरमधून ज्वलनशील प्रोपोलिन गॅसची गळती सुरू झाली होती. आज दुसऱ्या दिवशी देखील वाहतूक विस्कळीत असल्याची माहिती समोर आली आहे. रात्री उशिरा घटनास्थळी केमिकल एक्सपर्टसह एनडीआरएफची टीम दाखल झाली. मात्र पंधरा तास उलटूनही ही गळती पूर्णपणे बंद करता आलेली नाहीये. गॅस हवेत वेगाने पसरत असल्यानं परिसरात सुरक्षा तैनात करण्यात आली आहे. तसेच या मार्गाचा वापर टाळून ताम्हिणी घाट आणि माळशेज घाट या पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. प्रशासनानं नेमकी काय माहिती दिली आहे ते पाहूयात.
एक्सप्रेसवेला आड आडोशी बोगदा या ठिकाणी प्रोपेलिन गॅसचा जो टँकर पलटी झालेला आहे, तर त्या अनुषंगानं त्यातून गॅसेसचं लीक लिकेजचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याकरता मुंबई लेन पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं वाहतूक कोंडी झालेली आहे. तर पुणा लेनची जी बाजू आहे ते पूर्ण खालापूर टोल प्लाझा इथंपर्यंत वाहतूक कोंडी गेलेली आहे. आणि मुंबई जी पुण्याची बाजू आहे तर ती पूर्णपणे दहा ते बारा किलोमीटर लांब गेलेली आहे वाहतूक कोंडी. तर ह्या याकरता मी सर्वांना आवाहन करतोय की या ठिकाणी हे गॅस लिकेजचं प्रमाण कमी होऊन त्याचं पूर्ण समस्या म्हणजे निघण्या पूर्ण दुरुस्त होण्यापर्यंत आपल्याला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. याकरता मुंबईला जाणारी जी पुण्याहून जी वाहतूक आहे ती जर ताम्हिणी घाट मार्गे जर मुंबई आणि त्यासोबत इकडून कर्जत मार्गे थोडक्यात जर मुंबईला ठाणेकडे जर वाहतूक चालू केली तर निश्चितपणे त्याचा फायदा होणार आहे आणि शक्यतो या ठिकाणी वाहतूक कोंडी आणखी थोडे तास चालण्याची शक्यता आहे. स N D R F team आणि त्यानंतर इथं जे अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी जी टीम आणि त्यासोबत B P C L team, हे तिन्ही टीम या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांच्याकडनं शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. लवकरात लवकर याचं समस्या सुटू शकेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.